प्रल्हाद कसबेकर यांच्या सद्भाव पुस्तकाचे प्रकाशन सोहळा बदलापूर येथील संजीवनी सभागृह येथे पार पडला. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसनराव कथोरे साहेब, बदलापूरचे माजी नगराध्यक्ष राम पातकर उपस्थित होते. तसेच या प्रसंगी विजय हनवते, माननीय कामगार निरीक्षक उपस्थित होते. तसेच श्रम मंत्रालय अंतर्गत V V Giri National Labour Institute, Noida, नवी दिल्ली येथे संपन्न झालेल्या सेमिनारकरिता निमंत्रित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने त्याचा सत्कार आम आमदार किसनराव कथोरे साहेब, राम पातकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कवी प्रल्हाद कसबेकर यांच्या पुस्तकाचे प्रकाशन देखील करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ कवयित्री श्रीमती दया घुंगे, कामगार नेते दादासाहेब पाटील, लेखक त्र्यंबकजी दुनबले, तर प्रल्हाद कसबेकर यांचा चिरंजीव उपेंद्र व कन्या संयुक्ता व कवी आणि रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते व सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित कवीचे मनोगत देखील व्यक्त करण्यात आले होते. या प्रसंगी अण्णाभाऊ साठे विचार प्रबोधिनी अध्यक्ष स वसंत तेलंग, सचिव संजय चव्हाण, प्रवीण गायकवाड, किशोर आल्हाट, विजय चव्हाण यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अधिक परिश्रम घेतले. किशोर आल्हाट, विजय चव्हाण यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. तसेच प्रल्हाद कसबेकर यांच्या कल्पनेतून साकारलेल्या या काव्यपुस्तकाचे सर्वांनी आपल्या मनोगतातून उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. प्रल्हाद कसबेकर हे बदलापूर नगर परिषदेत नोकरीला असून आपले प्रशास प्रशासकीय कामकाज करून उर्वरित वेळ हे पुस्तक लिहिण्यासाठी देत असतात. तर हा त्याचा दुसरा स काव्यसंग्रह प्रकाशित करण्यात आला असून या कार्यक्रमाला बदलापूर, अंबरनाथ, डोंबिवली, मुरबाड, उल्हासनगर येथील रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कसबेकर कवींनी केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी तसे आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे. समाजाचं परिवर्तन व्हावं, समाजाला दिशा मिळावी, अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण कविता संग्रह त्यांनी तयार केलेला आहे. खरं म्हणजे अशा कविता ह्या प्रत्येक शाळेमध्ये गेल्या पाहिजेत, मुलांच्या पर्यंत गेल्या पाहिजेत आणि त्याचं खऱ्या अर्थाने भविष्यातल्या पिढीला त्याचा चांगला उपयोग झाला पाहिजे. याच मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो.
ते मा जे माझ्या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा दया घोंगे मॅडम यांच्या हस्ते झालं. रामभाऊ पातकर आले होते, आमदार आले होते. तर त्या प्रकाशनाचा एक सोहळा मला आनंद गगनात मावण्याचा झाला आणि मी खूप भावूक झालो. यापुढे आणखी भविष्यामध्ये माझे काव्यवाचन आणि कविता लेखन चालूच राहील, कारण मला ती आवड आहे. मला समाजासाठी, समाज परिवर्तन करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करतो आणि लेखन करतो, आणखीनही पुढे करीत राहतो.
कविता वाचन असतं, वृत्तपत्र वाचन असतं, अनेक साप्ताहिक मी वाचन करत असतो, अनेक परिभ्रमण, अनेक मी ट्रिप करत असतो बाहेर जाऊन येण्याच्या, हे मला आवड आहे आणि त्याच्यावरती मी लेखन काही काही करत राहतो, हे माझी आवड आहे. तीच वेळ म्हणजे असा आहे, जेव्हा आपल्याला वेळ मिळाला तो वेळ घालवायचा नाही, तर आपण काहीतरी लेखन मनातून करायचं आणि ते लेखणीमध्ये उतरवायचं.
तात्यासाहेब आणि डॉक्टर नंद नंदकुमार कांबळे. आम्हाला पुस्तक लिहिणं, वाचणं तर सोडा, लिहायला तर किती कठीण काम आहे. मी असं नेहमी ठरवतो, प्रत्येक भाषणात सांगतो, आपण आपल्या जीवनावरती पुस्तक लिहूया. पण आजकाल वाचन संस्कृती आणि आपण म्हणतो आता काही वाचाल तर जगाल, पण ते काय राहिलेलं नाही. मगाशी सांगितलं, व्हॉट्सअप आलं आहे, फेसबुक आलं आहे, इंस्टाग्राम आलं आहे आणि मी पण त्याच्या नादी लागलेलो आहे. आणि आता सगळे नेतेच सांगतायत हे करा ते करा. आता आवड कोणाला असली वाचण्याची तरी ती शक्यता कमी आहे. पण.